नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या आजूबाजूला ज्या वनस्पती दिसतात या वनस्पतींच्या वर्गीकरणाविषयी, त्यातील अपुष्प वनस्पतींविषयी माहिती देणार आहे. इयत्ता नववीच्या science मध्ये विद्यार्थ्यांना हे अभ्यासासाठी आहे आणि आपणही वावरताना वनस्पतींचं जीवन कसं विकसित झालं हे काही असं काही आपलं लक्ष नसतं. तर हा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, मुलांसाठी तर आहेच, आपणही उत्सुकतेनं ऐकू शकता. सपुष्प वनस्पती आपल्याला सहजपणे दिसतात. अपुष्प वनस्पतींविषयी याचं वर्गीकरण तीन गटात केलं जातं. Cryptogams म्हणजे अपुष्प वनस्पती, थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा असं याचं वर्गीकरण करतात. हा पहिला गट आहे थॅलोफायटा. हे मी एका बॉटलमध्ये झाड लावलं होतं, त्या पाण्यात शैवाल आलं, त्याचा थोडासा फोटो मोठा करून दाखवण्याचा प्रयत्न करते. पाण्यात वाढणाऱ्या या वनस्पती आहेत. तंतुमय शरीर असतं, हिरव्या असतात, त्यामुळे त्या स्वतःचं अन्न तयार करू शकतात. पण त्यांना मूळ, खोड, पानं असं अवयव नाही, तर तंतुमय बुळबुळीत असं शरीर आहे, त्याला आपण शैवाल असं म्हणतो. तीन चार प्रकारचे शैवाल आहेत. काही सायनोबॅक्टेरिया म्हणजे नीलहरित शैवाल आहे, काही कवकं जे आहेत यामध्ये मोडतात. दुसरा गट आहे तो म्हणजे ब्रायोफायटा. पावसाळ्यात भिंतींवर आपल्याला जी मखमल गालिचा पसरलेला दिसतो तो या ब्रायोफायटा गटामध्ये येतो. ओलसर जागी या वनस्पती वाढतात, म्हणून यांना उभयचर वनस्पती, ॲम्फिबियन्स प्लांट असंही म्हटलं जातं. यांचं शरीर शैवालापेक्षा थोडंसं विकसित, परंतु संपूर्ण विकसित झालेलं नाही. यांच्यामध्ये जलवाहिन्या, रसवाहिन्या नाहीत. पानांसारखे, मुळांसारखे अवयव दिसतात, पण ही खरी पानं किंवा खरी मुळं याला नसतात. याच्यामध्ये मॉस, रिक्सिया, फ्युनारिया अशा प्रकारची वेगवेगळी वनस्पती येतात. जर आपण खूप जवळून पाहिलं तर आपल्याला असे पानांसारखे त्यांचे गुच्छ दिसतात, जे लांबून आपल्याला फक्त हिरवं, एक बारीक हिरवळ पसरलेली दिसते, पण जवळून पाहिलं तर तुम्हाला इथे गुच्छ दिसेल पानांचा. पानांचा नाही, पानांसारख्या अवयवांचा गुच्छ असा याचा उल्लेख केला जातो. ब जर आपण मॅग्निफाईंग ग्लास घेऊन, बहिर्वक्र भिंग घेऊन बघितलं किंवा अगदी खूप जवळून जर पाहिलं तर आपल्याला हे गुच्छ दिसतात. इथे तीन चार प्रकारच्या वनस्पती दिसतात. ही सगळी पानं एकसारखी नसतात, तुम्ही पाहिलं तर.
एकाच ठिकाणी आपल्याला दोन तीन प्रकारची मॉस किंवा या वनस मॉस म्हणण्यापेक्षा मॉस या एका गटाला म्हटलं जातं, दोन तीन प्रकारच्या वनस्पती आहेत. यांना बारीक अशी बीजाणू येतात, बीजाणूधानी येते, एक उभा असे तंतू येतो, त्याच्यावरती छोटंसं कव्हर असतं आणि त्याच्यात बीजाणूधानी असं म्हणतात आणि त्यातले बीजाणू पडून फुटतात आणि वाढतात. आणि आता तिसरा गट आहे तो म्हणजे टेरिडोफायटा. नेचेवर्गीय वनस्पती आहेत त्या सगळ्या यामध्ये येतात. इथे यांचं शरीर विकसित झालेलं आहे. यांच्यामध्ये जलवाहिन्या आहेत, रसवाहिन्या आहेत, पानं, मूळ, खोड असे अवयव आहेत, पण यांना फुलं येत नाहीत. यांना पानाच्या पाठीमागे तपकिरी रंगाचे ठिपके येतात आणि त्या ठिपक्यांमध्ये बीजाणू असतात. हे बीजाणू पडल्यानंतर पसरतात आणि वाढतात आणि नवीन वनस्पती उगवते. अशा पद्धतीनं वनस्पतींचं जीवन विकसित होत गेलेलं आहे. ह्या पूर्ण जमिनीवरच्या वाढणाऱ्या वनस्पती आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जीवन कसं विकसित झालं तर वनस्पतींच्या बाबतीत आपल्याला यातून कळतं.